मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा 11वा हप्ता कधी येणार या प्रश्नाचे उत्तर आज आपण या व्हिडिओत मिळवणार आहोत. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेतून दरमहा 1500 रुपये महिलांच्या खात्यात जमा होतात. आतापर्यंत 10 हप्ते मिळालेत. आता सगळ्यांना वाट पाहायची आहे 11व्या हप्त्याची. सरकारी माहितीनुसार 11वा हप्ता मे महिन्यात 25 मे ते 30 मे 2025 दरम्यान जमा होईल. पैसे दोन टप्प्यांमध्ये दिले जातील. पहिला टप्पा 1 कोटी 10 लाख महिलांना, दुसरा टप्पा उर्वरित 1 कोटी 31 लाख महिलांना. तसेच ज्यांना एप्रिलचा हप्ता मिळाला नाही त्यांना यावेळी 3000 एकत्र मिळण्याची शक्यता आहे. त्याचप्रकारे राज्य सरकारने महिलांसाठी 40,000पर्यंतचे कर्ज जाहीर केले आहे. त्यामुळे त्या स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतात. तुमचा हप्ता बँकेत जमा झाला आहे का हे तपासण्यासाठी mazi bhumika portal वापरा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.